जाणार.
टाका.
हे आपलं गाव. हे गाव आहे काय?
हा.
हे बघा आपलं घर. आपलं घर निमन अर्धच राहिलेलं आहे.
आणखी काय चाललंय हे?
सलाब बिलाब सगळं टाकलेलं आहे. फक्त आतून काहीच काम नाही झालं.
राहायचं की तिकडे पुण्याला?
आतून पूर्ण मोकळंच आहे. आणि
तिथं काय एकटं तिथं काय?
जावाईनी घर बांधाय घेतलं होतं, पण असं निमन अर्धच बांधून ठेवलं आहे आणि परत बांधायचं त्यांनी इंटरेस्टच घेतला नाही आहे.
एका जागेवर बसून मी मला दम निघाला. मग मी आपली
तसं आपलं निमन अर्ध घर बांधून ठेवलेलं आहे जावाईनी.
तू म्हणतेस त्यावेळेस आलो होतो ना पुण्याला मी. नाही नाही,
आमच्या सासूबाईंनी कपडे सुकाय टाकलेले आहेत,
एकट्यामुळे.
त्यांची साडी टाकली. तर हे असं घर आहे आपलं. आतून पूर्ण असं मोकळंच आहे. इथून आपण साडी काढून आतमध्ये जायचा प्रयत्न करू. तर बघू शकताय तुम्ही हे घर आपलं. तर हे एंट्री बाहेरून घरामध्ये आणि हे बाथरूम आणि ते आहे, टॉयलेट बाथरूम इथे. हा आहे बेडरूम.
काय आणि दुसरी घेऊन
अशा प्रकारचा बेडरूम आहे. हे बघा मागची बाजू. ही सीताफळाची झाड आहे. खूप जास्त प्रमाणात सीताफळ येतात आणि आता झाडाला सगळे पिकून काळे झालेत. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते सीताफळ. तर अशा प्रकारचं आपलं घर आणि आहे किचन.
यायला
हे आहे किचन आपलं. पण आणि म्हणजे कसलंच काम केलेलं नाही आहे, फक्त हे मोकळं मोकळं करून ठेवलं आहे.
बरंच गवत आपल्या इकडे.
बाकी कोण कसलंच काम नाही केलं, फक्त सलाब टाकून ठेवलेलं आहे.
हा, मग ते
ह्या प्रमाणाचं आपलं घराचं काम झालेलं आहे,
हा
तयार केलेलं आहे सगळं निमन अर्ध.
इकडे पण लय लहान असं.
अजिबात काही काम करून घेतलेलं नाही आहे व्यवस्थित.
म्हशी बांधायला लावल्या आता. म्हणलं चलाय पुरती तरी अडचण हितकाल गवत आता ह्या कोपऱ्यात म्हशी बांधायला लागलं दोन चार पोराला.
त्यांनी पैसे तर घेतले पण त्यांनी काम नाही करून घेतलं दिलं व्यवस्थित.
होय,
आणि त्यांना जर काय वाटतं असेल तर त्यांनी नक्की सांगावं,
हा, पाणी चालू आहे, सकाळी आलत.
नक्की सांगायला पाहिजे त्यांनी काय आहे ते.
म्हातारे गेलत.
चला त्यांच्या पाठीमागं जाऊ आपण.
पाणी चालूच आहे, चालूच आहे पाणी. चला इकडं नाही जायसारखं, तिकडं हे बघा जागा नाही आहे बोलतात इकडे जायला. असं कशी जागा नाही आहे, जागा केली तर होती. हे बघू शकता गुरं पण बांधलेले आहे तिकडे. ही आपली चिंच आहे, खूप मोठी चिंच आहे. चिंचाला बघा चिंचा पण आलेल्या आहेत. आणि चिंचावर कसला वेल गेलाय तर त्याचा भोपळा पण आलेला आहे बघा. कुणाकुणाला दिसतोय चिंचावरती भोपळा? मला तर दिसतोय, तर तुम्हाला पण नक्की दिसतोय का नक्की बघा. हे बघा खूप मोठा भोपळा आलेला आहे. हे बघा आपलं शेत आहे हे, इथं पण आपलं शेत आहे आणि लांब तिकडं पण आहे शेत आपलं, शेती रान थोडंसं. हे बघा सीताफळीचं झाड आहे. इकडे जायला जागा नाही, जायला जागा नाही असं बोलत होते, पण मी आली तुम्हाला सगळ्यांना दाखवायसाठी. ही सीताफळीचं झाड आहे, भरपूर छान असे एवढी लदून जाते, भरपूर लदून जाते सीताफळीचं झाड. ह्या चिंचा, चला आता आपण चिंच घेऊया. इथं गाय पण आहे, गाय का म्हस आहे माहीत नाही, पण तिचं हे बघा मिरचीचं झाड पण आहे एक. पण चिंचा बघा तुम्ही इथंच आहेत. आपण नक्की तोडायचा प्रयत्न करू चिंचा. हे बघा या भरपूर आहेत, पण मी एवढ्या घेतलेल्या आहेत तोडून. हिरव्या चिंचा कोणाकोणाला आवडतात? हे बघा भरपूर आहेत आणि हाताला पण येतात, पण ते सोबत नाहीत म्हणून मी घेत नाहीये. चला आपण इकडे सलापवर जाऊ, सलापवर जाऊन एक व्हिडिओ काढू आपण. आपलं सलाप वरती असं नजारा आहे, खूप छान. काम बाकीचं आहे म्हणून हे सामान पडलेलं आहे आणखी.
हे बघा खाली हे तळं आहे आपल्या घराच्या पाठीमागंच, इकडं तळं आहे छोटंसं, भरपूर पाणी असतं त्याच्यामध्ये. बघा इथं शेती आहे आपली, ही समोर आहे ते. हे आहे जुनं घर, पहिलं जुनं घर इथे होतं आणि आता ही आपलं नवीनघर. आणि मन अर्धच ठेवलेलं आहे, पूर्ण कधी होते माहीत नाही, आणखी पूर्ण झाल्यावर आणखी छान दिसणार आहे आपलं घर. सलाब ते सगळं टाकून झाले, पण भरपूर अधुरं अधुरं वाटतंय, कारण की आतमध्ये मोकळंच आहे सगळं, काहीच बनवलेलं नाही आहे, काही सामान नाही आहे लावलेलं. टॉयलेटचं, बाथरूमचं, किचनचं काहीच नाही केलेलं, सगळं मोकळंच आहे. आणि तेवढं काम ठेवून आमच्या जावयांनी बांधायचं बंद केलं ते, काय माहीत कधी होतंय ते. आणि आता खाली जाऊ आपण. इकडून पण काहीतरी लावायची गरज आहे, कारण की इकडून एकदम उंच वाटते. थकले मी तर पूर्ण थकले असे भरपूर जास्त.
डायरेक्ट मुक्कामात झाला गोरठणला आला. मी तिकडच होते गोरठणला. मला म्हणते पुढे.
आपण निघालो आता पुन्हा रिटर्न घरी. आणि ते आपल्या गावचं घर होतं, खूप अर्धवट बांधलेलं होतं. आता बघूया पुन्हा कधी बांधणं होतंय. आणि आम्ही निघालो आमच्या रस्त्याच्या दिशेने. आम्ही दोघे पण बाईकवर फुल एन्जॉय करताना आणि फुल हसी मजाक आणि मस्ती करत निघालो आम्ही घरी. आणि धन्यवाद पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल. खूप खूप.